प्रभाग क्रमांक तीन मधून रक्षक प्रतिष्ठानच्या तर्फे सुंदर अशी रचना करणार असून तर्फे शोवाहिका उपलब्ध करून देणार असून सर्व लोकांचे इन्शुरन्स फ्री ऑफ कॉस्ट तसेच घरकुल योजना मी मंजूर करणार असून काही विरोधकांकडून मतदान केलं की असं दिसतं प्रेशर टेक्निक चालू करून काही लोकांनी चुकीचा गैरसमज पसरवत आहेत परंतु मी दारू पित नाही किंवा दारू विकत नाही आम्हाला एक चिन्ह बॅट तर एक चिन्ह पंखा मिळाला असून जे बाहेरचे उमेदवार आहेत या ठिकाणी लादलेले आहेत त्यांना याच बॅटने जसा सचिन दोन्ही सिक्सर लावतात तसाच सिक्सर लावत त्यांना बाहेर पाठवून देणार आहे मी सरळ मार्गाने पैसा कमवणारा माणूस असून माझे धंदे बाहेरील देशात चालू आहेत माझा वचननामा जाहीर झालेला असून मी राजकारणी नसून मी जेवढं बोलणार तेच करून दाखवणार असून रक्षक प्रतिष्ठानचं ब्रीदवाक्य आहे जे आम्ही करू शकतो तेच आम्ही बोलतो वॉर्ड क्रमांक तीन मधील एकही मुलगा बेरोजगार ठेवणार नसल्याची शपथ माझे दैवत उदयनराजे तसेच माझ्या आईची घेतलेली असून खोट्या शपथ घेणारा मी राजकारणी नाही असं वक्तव्य रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुशील दादा मोजर यांनी केलं आहे काही लोक मध्ये फिरून आम्ही हे करू आम्ही ते करू असं बोलत आहेत परंतु तेच शिकलेले नाही, ते, ना ते लोकांना काय शिकवणार असा उपरोक्त टोला देखील विरोधकांना सुशील मोजरे यांनी लगवला आहे जिल्हा परिषदमध्ये नोकरी लावतो या ठिकाणी सरकारी नोकरी लावतो त्या ठिकाणी सरकारी नोकरी लावतो असं खोटं आश्वासन देणारा मी नसून मी आय टी कंपनीमध्ये शंभर टक्के नोकरी लावू शकतो त्यामुळे या प्रभागात एकही बेरोजगार तरुण राहणार नाही मी दिलेल्या दोन अपक्ष उमेदवार गुरुदेव कांबळे व जयश्री जाधव यांचं चिन्ह बॅट व फॅन असून त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं असं आवाहन रक्षक प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुशील मोजर दादा यांनी केलेलं आहे कोणतेही शुभ कार्य करण्याच्या आधी माझे देव श्रीमान छत्रपती उदयनराजे भोसले यांचा आशीर्वाद घेऊनच मी सुरुवात करतो आता प्रभाग क्रमांक तीनमध्ये काही अपक्ष उमेदवार यांचा आपण फॉर्म भरलेला आहे गुरुदेव कांबळे व जयश्री जाधव हे दोन आपण अपक्ष फॉर्म भरलेले आहेत तर रक्षक प्रतिष्ठाच्या माध्यमातून मी वॉर्ड क्रमांक तीनमधील याच्याबरोबर साताऱ्यातल्या काही आ, बाकी साता शहरातील काही लोकांनाही मी आव्हान करतो की इतक्या सुंदर प्रकार मी या वॉर्डची डेव्हलपमेंट करणार आहे शासनाच्या स्कीम तर आपण दारोदारी नेऊन देणारच आहेत आपण विनामूल्य शववाहिका माझ्यातर्फे मी स्वतः शववाहिका विकत घेऊन लोकांच्या लोकार्पण सोहळा माझ्या देवतेच्या हस्ते करणार आहे त्याच्याबरोबर अनेक लोकांचे मी इन्शुरन्स फ्री ऑफ कॉस्ट ओपन करून घेणार आहे घरकुल योजनेसाठी मी मदत करणार आहे आता काही लोक बोलतात की मतदान प्रेशर टेक्निक चालू केले मतदान केलं की दिसतं म्हणून गोरगरीबांना असं फसू नका कारण मी दारू पित नाही दारू मी दारूचा व्यवसाय माझा नाही कोणाचे व्यवसाय काय ते त्याने त्याने बघावं फक्त बाहेरचे जे उमेद उमेदवार त्याला लादलेले आहेत जर आमचं एक चिन्ह बॅट आहे एक चिन्ह पंखा आहे सिलिंग फॅन तर ह्याच बॅटने जे बाहेरचा उमेदवार दिलेला आहे तिथं त्याच बॅटने बॉलला जसं आपण सिक्सर मारतो जसं तेंडुलकर दोन्ही सिक्सर मारतो असं सिक्सर मारून पुन्हा त्या बाकांच्या जिल्ह्यामध्ये आपण पाठवून द्यायचं त्यांना बाहेर आणि अत्यंत सु उत्कृष्ट असं काम मी वॉर्डमध्ये करणार आहे मी स्वतः कधी उभं राहणार नाही मला कधी उभं राहायचं नाही आहे माझे अनेक देशामध्ये व्यवसाय आहेत आणि मी एक नंबरचे व्यवसाय आहेत आणि सरळ मार्गाने पैसे कमवणारा माणूस आहे मी माझे रिअल इस्टेटचा या, या सगळे व्यवसाय चालू आहेत अनेक देशामध्ये माझे सर्वात महत्त्वाचं महत्वाचं मला हे सांगायचं आहे की हे सुरू असताना मी ए ए आय सारखे ए आय लायब्ररीसारखे इथं मी चालू करतोय किंवा अनेक खूप प्रकल्प आहेत आपला जाहीरनामा लोक बोलतात मी वचननामा बोलतो वचननामा आज संध्याकाळी प्रिंट होऊन इथे येईलच उद्यापासून माझा वचननामा मागा मी तुम्हाला चॅलेंज देतो मी तुम्हाला सर्वांना माझ्या वॉर्ड क्रमांक तीन मधल्या लोकांना मी विनंती करतो की आपण हा वचननामा पहा बाकीच्या वचननामा पहा आणि ह्या वचनामयामध्ये तुम्हाला योग्य वाटते का बघा तुम्ही इतका अत्यंत इतकं उत्कृष्ट इतकं सुरेख काम करणार आहे आणि मी मला कुठं उभं राहायचं आणि मी राजकारणी नाही त्यामुळे त्यामुळं मी उगत लोकांना आश्वासन घेणार नाही मी तुम्हाला चंद्रावर नेतो युरोपला नेतो लंडनला नेतो कुठं तिकडं मायनेला नेतो हे कोणाला बोलणारा माणूस नाहीये मी मी जे करू शकतो मी तेवढंच बोलणारा माणूस आहे आणि जेवढं करू शकतो मी तेवढंच बोलतो रक्षक प्रतिष्ठाचं आमचं दृढ वाक्य आहे की जे आम्ही करू शकतो तेवढंच ते आम्ही बोलतो मग ते पुढचं वरवर इलेक्शन मुद्द दा, मुद्दा गावोगावी गल्लोगल्ली फिरायचं वॉर्डमध्ये जायचं आणि मी हे करतो ते करतो घरकुल मंजूर करतो हे असलं मला जमत नाही जे करू शकतो तेवढं देतो कारण माझा संपर्क जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात माझा संपर्क आहे माझ्या सदर बाजारमधील माझ्या वॉर्ड क्रमांक एक एकही मुलगा बेरोजगार ठेवणार नाही ही मी शपथ घेतलेला आहे माझ्या आई शपथ घेतलेली आहे माझ्या देवतन शपथ घेतो माझ्या जेव्हा देवताची आई शपथ घेतो तेव्हा मी खोट्या शक्ती घेणार आम्ही राजकारणी ढोंगे माणूस नाहीये मी सामाजिक आहे माझे देव मग छत्रपती उदयनराजे भोसले यांचा आशीर्वाद घेऊन मी फक्त सामाजिक काम करतोय सगळ्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पूर्ण सामाजिक काम करतोय मी राजकीय माणूस नाहीये त्यामुळे खोटे आश्वासन द्यायला मला जमणार नाही इलेक्शन पुढं यायचं काहीतरी खोटं नात्या बोलायचं हे मला माझ्या रक्तामध्ये नाहीये माझ्या आई आईशी शिकव तशी नाहीये मला आता काही लोक वॉर्डमध्ये फिरतात आम्ही हे करतो ते करतो काही करू शकत नाही होते ते शिकलेलं ते काय तुम्हाला करून देणार काय देऊ देऊ शकत नाही त्यांना सातारा बाहेर कोण ओळखत काय कुणाला रोजगार लावणार तुम्ही तर मला तुम्ही नगरपालिकेत नोकरी लावतो मी जिल्हा प्रशासनात नोकरी लावतो आणि सरकारी यंत्रणा आहे याला बी काहीतरी फॉर्म असतात इंटरव्ह्यू असतात शासन दराबारी कागदपत्र असतात हे सगळे प्रोसेस आहे असं कुणालाही कुठेही नोकरी लावतात पण मी लावू शकतो आय टी कंपन्यांमध्ये मी नोकरी लावू शकतो पण चाळीस ते पन्नास आय टी कंपन्यांचे आर माझ्या मित्राचे माझ्या ग्रुपचे काही माझे अशी मित्र मित्रपरिवार आहे तुम्ही कोणत्याही आय टी कंपनीमध्ये सांगा मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट जॉब लावतो हे तुम्हाला मी वचन देतो वॉर्ड क्रमांक कर तीन मध्ये एकही बेरोजगार ठेवणार नाही हे माझा शब्द आहे हे माझं वचन आहे माझं आईची शपथ घेऊन सांगतो माझ्या देवतेची शपथ घेऊन सांगतो मी तुम्हाला तुम्ही फक्त मला एक माझ्यासाठी प्लीज माझे हात जोडून विनंती वॉर्ड क्रमांक तीन मध्ये जे माझे दोन अपक्ष उमेदवार आहेत गुरुदेव कांबळे आणि जयश्री जाधव मावशी यांना तुम्ही प्रचंड मताने निवडून द्या मी तुम्हाला वचन दिलेलं आहे एकही मुलगा मुलगी बेरोजगार ठेवणार आहे आणि इतकं माझा तुम्ही वचननामा बघा वाचा वचनामा उद्यापासून प्रत्येकाच्या घरोघरी येईल इतकं जे मी करू शकतो मी तेवढंच दिलेलं आहे इतकं उत्कृष्ट वचननामा बनवलेला आहे मी एकदम सुंदर केलेलं आहे तर आपण सर्वांची साथ मला असू द्या सर्वांचा आशीर्वाद असू द्या तुमच्या सर्वांच्या साथीवर आशीर्वादावर मी रक्षक प्रतिष्ठानचं काम मी जोमानी करत आहे सगळ्या बाजूला आणि मला ह्या दोन उमेदवारांना एखादं चिन्ह आहे गुरुदेव कांबळेचं चिन्ह आहे बॅट जय श्री जाधव मावशी यांना यांचं चिन्ह आहे सिलिंग पॅन यांच्या चिन्हासमोरचं सा बटन दाबा त्यांना तुम्ही मदत करा आणि निवडून द्या निवडून द्या दुसऱ्या दिवसापासून मी तुम्हाचा सेवक म्हणून सदर सदर्फवर्ड क्रमांक तीन मध्ये तुमचा सेवक सगळ्या जनतेचा सेवक म्हणून मी तुमच्याकडे काम करेल ठीक आहे धन्यवाद आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका